नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. प्रियांनो, मानपान, सामाजिक प्रतिष्ठा, एकूणच आपण त्याला इज्जत म्हणतो. मित्रांनो, इज्जत मिळवणं आणि इज्जत टिकवणं, अनेक लोक ह्याच्यासाठी आपलं आयुष्य वेचत असतात. इज्जत जाऊ नये म्हणून आपली वर्तणूक, आपली वागणूक, आपले कपडे, आपले बोलणं याची सातत्याने काळजी घेत असतात. अर्थात इज्जत एवढा स्वभावाचा, मानवी स्वभावाचा महत्त्वाचा दागिना आहे, हे आपल्या लक्षात आलंच असेल. इज्जत दिली नाही, मानपान केलं नाही म्हणून अनेक नाते तुटलेले आहेत, अनेक नात्यांमध्ये अबोलपणा आलेला आहे, लग्न मोडलेले आहेत, भांडणं, कल, मारामाऱ्या, किंबहुना खून झालेले आहेत. माझी इज्जत घालवली म्हणून आबरू नुकसानपाई भरपाईचा दावा एकीकडे दाखल केला जातो किंवा अनेक ठिकाणी आपली इज्जत जाऊ नये म्हणून आत्महत्यासुद्धा केली जाते. म्हणजे एकूणच इज्जतीचं व्यक्तीच्या जीवनामध्ये किती महत्त्वाचं स्थान आहे हेच मला ह्यातून आपल्याला सांगायचं आहे. आता मी इज्जतीवर बोलतोय म्हणजे माझ्या या विषयाला कुठंतरी व्यसनाचा किनार असणार किंवा व्यसनाचा भाग असणार हे आपल्या लक्षामध्ये आलंच असेल. मित्रांनो, माझा एक उपचार घेत असलेला मित्र पेशंट म्हणाला की आमची इथं काही इज्जत आहे की नाही. म्हटलं काय झालं, तर त्यांनी ते सांगितलं. पण त्याला समाजामध्ये किती इज्जत आहे हे सांगायला लागलं. तुम्हाला माहिती का मला समाजात किती इज्जत आहे? हा, मी वाईन शॉपला गेलो की मी जाण्याआधी माझ्या ब्रँडची दारू काढतात. मी गाडीतून उतरायच्या आधी या साहेब, घ्या साहेब अशी इज्जत त्यांनी मला देतात. चकण्याच्या दुकानावर गेल्या गेल्या चकण्याचे लगेच काकडी, कैरी, कामाटा, सगळे जे चणे, फुटाणे सगळं मिक्स करून ते सगळं मला व्यवस्थित आदराने दिलं जातं. पैसे असो किंवा नसो, वाईन शॉपला मला पैसे मागत नाही, उधारीवर भरपूर देतात. पानाच्या टपरीत गेलं की माझे लागणारं पान, मावा, सिगरेटचं पाकिट सगळं एकदम जिथल्या तिथं मी पोचायच्या आधी पैसे असू नाही तर नसू मला दिलं जातं. आणि हे सगळं घेऊन ज्यावेळेस मी आमच्या ग्रुपमध्ये जातो तिथंही माझा किती मोठा मान सन्मान केला जातो, माझे जय जयकार केला जातो. या सगळ्या इज्जतीबद्दल त्यांनी मला सांगितलं आणि ही एवढी इज्जत त्याला समाजात मिळते याची मला जाणीव करून दिली. पण त्यांनी मला त्याला मिळणाऱ्या इज्जतीची ज्यावेळेस जाणीव करून दिली तर त्यावेळेस त्यांनी मला इज्जतीवर विचार करायला भाग पाडलं. मित्रांनो, एक साधारण व्यक्तीला समाजामध्ये इज्जत म्हणजे एक त्याच्या मनामध्ये त्याच्या इज्जतीचं स्थान असतं आणि ते म्हणजे की त्याच्यावर आईबापांनी केलेले संस्कार, त्याचं चालणं, बोलणं, वागणं, रीतीभाती जे समाजामधले अलिखित नियम आहे, इज्जत द्या, इज्जत घ्या, चांगलं बोला, हसमुख राहा, व्यवहारात चांगले राहा, या सगळ्या गोष्टीतून माणसाला समाजामध्ये एक दर्जा मिळतो आणि एक इज्जत मिळते. त्याला आपण ऑथेंटिकल इज्जत म्हणू शकतो आणि ह्याला मिळणारी इज्जत हा एक चर्चेचा, बोलण्याचा विषय आहे.
पण इज्जत श्रीमंताची असो किंवा गरिबाची असो, इज्जत इज्जतच असती. इज्जतीचं मूल्यमापन असं कुठंच होऊ शकत नाही की मला दोनशे टन इज्जत आहे आणि तुला दोनशे किलोच इज्जत आहे. नाही, प्रत्येकाची इज्जत ती इज्जतच असती. पण ह्या व्यसनी बंधूंनी जे त्याला मिळणाऱ्या इज्जतीबद्दल ज्यावेळेस मला सांगितलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की याला अशा ठिकाणून इज्जत मिळते, अशा लोकांकडनं इज्जत मिळते की ज्यांना चार चौघात काही इज्जत नाही, समाजामध्ये सोडा फुटक्या कवडीची इज्जत नाही, कुटुंबामध्ये ह्यांना कोण विचारत नाही, इज्जत नाही, आणि हे स्वतःच्या नजरेतून पडलेले म्हणजे स्वतःच्या नजरेतही ह्यांना इज्जत नाही, अशी व्यसनी मित्र ह्याला इज्जत देत आहेत आणि ह्याला ती तो खरी आणि ऑथेंटिकल इज्जत समजत आहे. मित्रांनो, ही इज्जत मुळीच इज्जत आहे का अपमान आहे हा एक विचार करण्याचा भाग आहे. कारण ह्यांनी ज्यांची इज्जत देण्याची पात्रता आहे, अर्थात ज्यांना समाजामध्ये चांगली इज्जत आहे, अशा लोकांकडनं इज्जत न मिळवता किंवा तिथं त्यांनी इज्जत घालवली असेल ह्याच्या व्यसना मद्यपानामुळं, आणि अशा लोकांकडनं त्याला ती इज्जत मिळत आहे जी खोटी आहे, ज्यांना इज्जत नाही असे लोक ज्यांची नाही दोन कवडीची इज्जत ते देत आहेत त्याला इज्जत, अशा लोकांच्या एक भ्रामिक खोटारड्या इज्जतीमुळं याचा मोठा अहंकार वाढला होता, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. मग मला प्रश्न पडला की तू इज्जत कमवली आहेस का इज्जत गमवली आहे याचंसुद्धा त्याला भान नाही. असाच दुष्परिणाम दारूचा व्यसनी मेंदूवर होत असतो. त्याला कळत नव्हतं मी इज्जत कमवली का इज्जत गमवली. ज्या लोकांची काही इज्जत नाही त्यांच्याकडनं इज्जत मिळवणं ही कुठली इज्जत आहे हे त्यालाच माहिती. आणि ज्यांना समाजात काही इज्जत आहे आणि माझी वर्तणूक समाज मान्य आहे, जी समाजाला एक सुस्थितीत चालण्यात, सुस्थितीत राखण्यात, सुसंस्कृत ठेवण्यात योगदान देत्या, त्या वर्तणुकीतून मिळणारी इज्जत ही मोठी आहे. त्याच्यामुळं आमच्या संस्थेच्या माध्यमातून, माझ्या समुपदेशनाच्या माध्यमातून ऑथेंटिकल इज्जत मिळवण्याच्या पात्रतेचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी समुपदेशन दिलं जातं. आणि मिळणाऱ्या इज्जतीचं मूल्य आता ठीक आहे, गमवली कमवली हा नंतरचा भाग आहे, पण ती पुन्हा मिळू शकते ही आशाही देण्याचं आम्ही त्याला काम करत असतो. म्हणून इज्जत मिळवणं, इज्जत टिकवणं ह्याच्यासाठी साधारण व्यक्ती तुम्ही आम्ही प्रयत्नशील असतो आणि तीच व्यसनात जावी नाही आणि जरी गेली तरी ती मिळू शकते, हीच आशा आम्ही ह्या केसमधून आणि ह्या याच्यातून देत आहे. आणि मग त्याच्या लक्षात आलं की मला मिळत आहे ती खरी इज्जत आहे का खोटी इज्जत आहे, त्याच्या लक्षात आलं. आणि मग त्याला थोडीशी जाणीव झाली की बाबा आपल्या अशा चुकीच्या लोकांकडनं खोटी इज्जत मिळाल्यामुळं आपला अहंकार वाढला आणि त्या अहंकारामुळं ह्याला आवाजावी मानपानाची आणि इज्जतीची भूक लागली. कदाचित व्यसनामुळं त्याची पोटापेक्षा अहंकाराची भूक वाढली होती आणि हे व्यक्तिमत्व दोष व्यसनी व्यक्तीमध्ये घडत असतात आणि त्याच्यावरतीच काम केल्यानंतर माणूस एक साधारण माणूस साधारण जीवन जगण्यास पात्र होतो, एक चांगला उपयुक्त नागरिक होतो. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर शेअर अँड लाईक करा अशी नम्र विनंती.